श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, ज्या वेळेला युधिष्ठिराणी सभेमध्ये विचारलेला प्रश्न देवर्षी नारदांना आवडला, त्यावेळेला देवर्षी नारदांनी हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपूच्या वधाचं आख्यान या युधिष्ठिराला सांगितलं. भगवंत प्रसन्न झाले, प्रल्हादाला वरदान दिलं आणि प्रल्हादानी हात जोडून आपल्या पित्याकरता जे वरदान मागितलं हे वरदान त्या पित्याकरता फलद्रूप ठरलं. युधिष्ठिरा, पूर्वी एकदा मोठ्या मायावी मयासुराने रुद्रदेवतांच्या कीर्तीला कलंक लावला, तेव्हा याच भगवान श्रीकृष्णांनी पुन्हा त्यांच्या यशाचे रक्षण आणि विस्तार केला होता. त्यावेळेला युधिष्ठिराने विचारलं, नारद मुने, मयदानवाने कोणत्या कार्यामध्ये जगदीश्वर रुद्रदेवतांचे यश नष्ट केले आणि भगवान श्रीकृष्णांनी कोणत्या प्रकारे त्यांच्या यशाचं रक्षण केलं? त्यावेळेला देवर्षी नारद म्हणाले, निर्जिता असुरा देवैर युद्धनेनोपबृंहितैः मायीनां परमाचार्यं मयं शरणमाययुः. भगवान श्रीकृष्णांकडून शक्ती प्राप्त करून घेऊन एकदा देवांनी युद्धामध्ये असुरांना जिंकलं होतं. त्यावेळेला असुर मायावी असुरांचे परमगुरु मय या दानवाला शरण गेले. शक्तिशाली मयासुराने सोनं, चांदी आणि लोखंड यांची 3 नगरे निर्माण केली. ती इतकी विलक्षण होती की त्यांचं येणं जाणं समजून येत नसे. त्यात अपरिमित युद्ध सामग्री भरलेली होती.
युधिष्ठिरा, दैत्यसेनापतींच्या मनात तिन्ही लोक आणि त्यांचे लोकपती यांच्याविषयी पूर्वीपासून वैरभाव होता. आता त्याची आठवण येऊन त्या तीन विमानांच्याद्वारे त्यात लपून बसून ते सर्वांचा नाश करू लागले. त्यावेळेला ततस्ते सेश्वरा लोका उपासादेश्वरं विभो त्राहिनस्तावकांदेव विनष्टांस्त्रिपुरालयैः. तेव्हा लोकपालांसह सगळी प्रजा भगवान शंकरांना शरण गेली आणि त्यांनी प्रार्थना केली की प्रभो, त्रिपुरात राहणाऱ्या असुरांनी आमचा नाश करण्याचं ठरवलंय. आम्ही आपले आहोत, म्हणून देवाधिदेवा आमचं रक्षण करा. त्यांची प्रार्थना ऐकून भगवान महादेवांनी करुणेने देवांना भिवू नका. नंतर त्यांनी धनुष्याला बाण लावून तिन्ही नगरांवरती बाण यांच्याकरता सोडला. त्यांच्या त्या बाणापासून सूर्यमंडलातून निघणाऱ्या किरणांप्रमाणे इतर अनेक बाण बाहेर पडले. त्यातून आगीचे जणू काही लोळ येत आहेत. त्यामुळे ती नगरं दिसेनाशी झाली. त्या बाणांच्या केवळ स्पर्शाने नगरातील सगळेजण निष्प्राण होऊन पडले. महायोगी मयाने दैत्यांना उचलून आणलं आणि अमृताच्या विहिरीत टाकलं. सिद्धामृतरसस्पृष्टा वज्रसारामहोजसः उत्तस्थूर्मेघदलना वैद्युता इव वह्नयः. त्या सिद्ध अमृत रसाचा स्पर्श होताच असुरांचे शरीर अत्यंत तेजस्वी आणि वज्राप्रमाणे आणखीन सदृढ झाले. ढगांना इतस्तः करणाऱ्या विजेच्या लोळांप्रमाणे ते उठून उभे राहिले. भगवान महाविष्णूंनी ते पाहिलं. विलोक्य भग्न संकल्पम विमनस्कम वृषध्वजम तदायं भगवान विष्णू स्तत्रोपायमकल्पयत. भगवान विष्णू परमात्म्यांनी पाहिलं की आपला संकल्प सिद्धीस न गेल्यामुळे महादेव विषण्ण झाले आहेत. तेव्हा त्या असुरांवर विजय मिळवण्यासाठी त्यांनी एक युक्ती केली. हेच भगवान विष्णू त्यावेळेला गाय झाले आणि ब्रह्मदेव वासरू झाले. माध्यान्ह समयी दोघेही त्या तिन्ही नगरात गेले आणि त्या सिद्धरसाच्या विहिरीतील सगळे अमृत त्यांनी पिऊन टाकलं. त्या विहिरींचे रक्षक जरी या दोघांना पाहत होते तरी भगवंताच्या मायेने मोहित झाल्यामुळे त्यांना ते रोखू शकले नाही. महामायावी मयासुराला ही गोष्ट जेव्हा समजली तेव्हा ती दैवगती आहे याचं स्मरण होऊन त्याला कोणत्याही प्रकारचा शोक झाला नाही. शोक करणाऱ्या अमृत रक्षकांना तो म्हणाला, देव, असुर, मनुष्य किंवा कोणताही प्राणी स्वतःसाठी, दुसऱ्यासाठी किंवा दोघांसाठीही जे प्रारब्धाचे विधान असेल ते बदलू शकत नाही. यानंतर भगवान श्री विष्णूंनी आपल्या शक्तींच्याद्वारे भगवान शंकरांच्या युद्धाची सामग्री तयार केली.
त्यांनी धर्मापासून रथ, ज्ञानापासून सारथी, वैराग्यापासून ध्वज, ऐश्वर्यापासून घोडे, तपश्चर्येपासून धनुष्य, विद्येपासून कवच, क्रियेपासून बाण आणि आपल्या इतर अनेक शक्तींपासून पुष्कळ अन्य वस्तू तयार केल्या. या सामग्रीने सज्ज होऊन भगवान शंकराची स्वारी रथावर आरूढ झाली आणि त्यांनी धनुष्यबाण धारण केलं. अभिजित मुहूर्तावर भगवान शंकरांनी धनुष्यावर बाण चढवला आणि ती तिन्ही दुर्भेद्य पुरे भस्मसात करून टाकली. युधिष्ठिरा, त्याच वेळेला स्वर्गात दुदुंभी वाजू लागल्या. शेकडो विमानांची गर्दी झाली. देवर्षी पितृसिद्धेशा जयेती कुसुमोत्करैः. देव, ऋषी, पितर आणि सिद्धेश्वर आनंदाने जय जयकार करीत पुष्पवर्षाव करू लागले. अप्सरा नाचू लागल्या, गाऊ लागल्या. युधिष्ठिरा, अशा प्रकारे त्या तिन्ही पुरांना जाळून भगवान शंकर त्रिपुरारी झाले आणि ब्रह्मादिकांनी केलेली स्तुती ऐकत आपल्या धामाकडे निघून गेले. आत्मस्वरूप जगद्गुरु भगवान गोपाल कृष्ण आपल्या मायेने अशा प्रकारे ज्या मनुष्यासारख्या लीला करतात त्याच अनेक लोक पावन लीलांचे ऋषी गायन करतात. आता मी तुला आणखीन काय सांगू? शुकाचार्य म्हणतात, श्रुत्वेहितं साधु सभा सभाजितं महत्तमाग्रण्य उरुक्रमात्मनः युधिष्ठिरो दैत्यपतेर्मुदायुतः पप्रच्छ भूयस्तनयं स्वयंभुवः. भगवंतमय झालेल्या प्रल्हादाचे साधू समाजात सन्मानित झालेले पवित्र चरित्र ऐकून महापुरुषात अग्रगण्य युधिष्ठिराला अत्यंत आनंद झाला. त्यांनी नारदांना पुन्हा विचारलं, भगवच्छ्रोतुमिच्छामि नृणां धर्म सनातनम वर्णाश्रमाचारयुतं यत्पुमान् विन्दते परम. भगवान, आता मी वर्ण आणि आश्रम तसंच मनुष्यांचा सनातन धर्म यांचं श्रवण करू इच्छितो, कारण धर्मामुळे मनुष्याला परमपदाची प्राप्ती होती. मंडळी, यासाठी तर धर्माचं रक्षण केल्या गेलंच पाहिजे. देवर्षी नारदांना युधिष्ठिराने विचारलं की मला मानवधर्म, वर्णाश्रम धर्म, स्त्रियांचे धर्म या सगळ्या गोष्टी ऐकण्याची इच्छा आहे आणि तेही तुमच्याकडून ऐकायची इच्छा आहे. का? भगवान प्रजापते साक्षात आत्मजः परमेष्ठिनः सूतानां संपतो ब्रह्मन् स्तपयोग समाधिभिः.
आपण प्रजापती ब्रह्मदेवांचे पुत्र आहात. शिवाय तपश्चर्या, योग आणि समाधी यांमुळे इतर पुत्रांपेक्षा आपण त्यांना अधिक प्रिय आहात, कारण आपल्यामध्ये योग, समाधी आणि तपश्चर्या हे तीन विशेष गुण आहे. आपण नारायण पराविप्रा धर्मं गुह्यं परं विदुः करुणा साधव शांतास्तत्त्वद्विधान तथा परे. महाराज, आपल्यासारखे नारायण परायण, दयाळू, सदाचारी, शांत, विद्वान ब्राह्मण धर्माचे अत्यंत गुप्त रहस्य जसे जाणता तसं दुसरे लोक हे तत्व जाणत नाही. म्हणून मला आपल्याच मुखातून ऐकायचं आहे, धर्म ऐकायचा आहे. आणि का ऐकायचं आहे? कारण मी अनेक वेळा ऐकलंय, धर्मो रक्षिती रक्षितः. खूप वेळा माझ्या कानावरती पडले की जो धर्माचं रक्षण करतो धर्म त्याचं रक्षण करतो. धर्म एव हतो हंती धर्मो रक्षिती रक्षितः तस्मात् धर्मो न हंतव्यो मानो धर्मो हतो वधीत. महाराज, यासाठी मला आपल्या मुखातून या सनातन धर्माबद्दल माहिती ऐकायची आहे. हा धर्म कशा कशा प्रकारे पालन केला जावा, नव्हे काय पालन केलं म्हणजे धर्माचं पालन केल्यासारखं आहे, त्या सगळ्या गोष्टी मला ऐकायची आहे. तेव्हा देवर्षी नारद म्हणाले, नत्वा भगवते जाय लोकानां धर्म हेतवे वक्षे सनातनं धर्म नारायण मुखाच्छ्रुतम. अजन्मा भगवंतच लोकांच्या सर्व धर्मांचं मूळ कारण आहे. तेच प्रभू जगाच्या कल्याणासाठी धर्म आणि मूर्ती यांच्यापासून आपल्या अंशाने अवतीर्ण होऊन बद्रिकाश्रमामध्ये तपश्चर्या करीत आहेत. त्या नारायण भगवंतांना नमस्कार करून त्यांच्याच मुखातून जे मी ऐकलंय त्या सनातन धर्माचे तत्व मी तुला सांगतो. राजा, हे धर्माचे तत्व जीवनामध्ये जो कोणी पालन करतो ना, त्याच्या जीवनामध्ये त्याला शांती, सुख, समृद्धी हे मिळतंच मिळतं. आणि खरंय मंडळी, म्हणून जीवनामध्ये धर्माचं महत्त्व का असेल तर जो धर्माचं रक्षण करतो धर्म त्याचं रक्षण करतो. म्हणून तर तुकाराम महाराज आवर्जून म्हणाले की आम्ही बाकी काही करो न करो पण धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. आम्हाला धर्माचं पालन करायचंय, मुख्य पाखंडांचं खंडन करायचंय. धर्मतत्वाच्या नावाखाली उगीच जो अवडंबर माजवतात, आम्ही धर्माचे रक्षक आहोत असं म्हणून, आम्ही धर्मपालन करतो असं म्हणून जे अवडंबर करतात त्यांचं खंडन केल्या पाहिजे. आणि त्यांचं खंडन करण्यासाठी तुकाराम महाराज म्हणले, याच्यासाठी आम्ही तीक्ष्ण उत्तरे हाती घेवणी बाण फिरे नाही भीडभार तुका म्हणे सांगथोर. आम्ही विचार नाही करणार त्यावेळेला की कोण आमचा आहे कोण परका आहे, तो धर्माचं पालन करतो का. धर्माचं पालन करतो का म्हणजे काय मंडळी, तर ज्या तत्वांमुळे मानवी जीवन सुखी होणार आहे, मानवी जीवनाची इति कर्तव्यता पूर्ण करून त्या जीवाचा, त्या नराचा नारायण होणारे असे तत्व, त्या तत्वांचा समुदाय म्हणजे धर्म आहे. धर्म म्हणजे अमुक, आता आपण जे म्हणतो हिंदू धर्म आहे, ख्रिश्चन धर्म आहे, ईसाई धर्म आहे, आपल्याला अनेक आपण धर्माची सध्या व्याख्या, पण तसं नाही आहे. धर्म म्हणजे हा नाही, हे तर सगळे पंथ आहेत हो. धर्म ज्या प्रकृतीने निर्माण केलेल्या पुरुषांनी अशा प्रकारे तत्वांचं पालन करायचं की त्या तत्वांच्या पालनामुळे त्याच्या जीवनामध्ये त्याच्याबरोबर त्याच्या संगतीत येणारे सगळेजण सुखी होतील आणि त्याच्या जीवनाचं कल्याण होऊन अंती तो भगवंताच्या परमपदाची प्राप्ती करून घेईल. मग तो ज्या पदावर असेल, जर तो मुलगा असेल तर त्याला पुत्रधर्म आहे, ती जर पत्नी असेल तर तिला पत्नी धर्म, तिला स्त्री कशा प्रकारे तिने पत्नीच्या तत्व काय आहेत की पत्नीनी कसं वागलं पाहिजे, बहिणीनी कसं, भावानी कसं, मुलांनी कसं, वडिलांनी कसं, आईनी कसं, भावानी कसं, शेजाऱ्यांनी कसं, हे सगळ्या गोष्टी एकमेकांशी परस्पर कशा प्रकारे जीवनामध्ये वागणूक असावी आणि त्या वागणुकीने सगळ्यांचं जीवन सुखी होऊन आणि ती आमच्या जीवनामध्ये आम्हाला शांती कशा प्रकारे प्राप्त होईल, अशा प्रकारचा जो विचार सांगितला आहे हा विचार म्हणजे धर्म आहे. आणि या धर्माचे तत्व कशा प्रकारे देवर्षी नारदांनी युधिष्ठिराला सांगितले, त्या तत्वांचं आपल्याला श्रवण केल्याने आपल्या जीवनामध्ये आपण कशा प्रकारे धर्माचं आचरण करू शकू हे आपल्याला ऐकायचं आहे उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.